आपण आनंद हा नागरिक उत्साह करत आहेत.
आणि चॅम्पियन ट्रॉफीवरती भारतानं आपलं नाव कोरलेलं आहे. या क्षणाची महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण पाहतोय.
दादर येथील आयडियल ठिकाणी LED screen लावण्यात आलेली आहे मोठी.
भारताचा न्यूझीलंडवरती दणदणीत विजय झालेला आहे.
आणि या ठिकाणी आपण बघितलं की सर्व आनंद व्यक्त केला जातो.
मोठी आणि महत्त्वाची बातमी क्रिकेट प्रेमींसाठी आणि भारतासाठी.
या ठिकाणी महिला देखील आहेत, आपण त्यांच्याशी आपण बघू शकता.
भारताकडून न्यूझीलंडचा धुव्वा उडवण्यात आलेला आहे आणि भारतानं अखेर चॅम्पियन ट्रॉफीवरती आपलं नाव कोरलेलं आहे.
या ठिकाणी महिला देखील आनंद व्यक्त करत आहेत. महिलांना देखील आनंद व्यक्त करत, त्यांनी देखील ही मॅच बघितली.
भारत जिंकलेला आहे. अगदी संपूर्ण देशाला आणि क्रिकेट प्रेमींना ज्या क्षणाची वाट पाहत होते तो क्षण आहे, तो म्हणजे भारताचा विजय झालेला आहे. भारताकडून न्यूझीलंडचा धुव्वा उडवण्यात आलेला आहे. भारत न्यूझीलंड सामन्यामध्ये अखेर भारत विजयी झालेला आहे. 252 धावांचं आव्हान हे न्यूझीलंडनं दिलेलं होतं आणि अगदी ते सहजपणे भारतानं पूर्ण केलेलं आहे. भारताचा न्यूझीलंडवरती दणदणीत विजय झालाय.
या ठिकाणी आपण बघितलं नागरिक देखील हे आनंद व्यक्त.
दुबईच्या मैदानामध्ये भारतानं आपलं नाव कोरलेलं आहे. भारतानं 12 वर्षांनी चॅम्पियन ट्रॉफी ही जिंकलेली आहे. चॅम्पियन ट्रॉफीवरती भारतानं नाव कोरलेलं आहे. रोहित शर्मा, श्रेयस अय्यरची दमदार फलंदाजी आजच्या दिवसामध्ये पाहायला मिळाली आणि हा सामना जिंकण्यासाठी या दोघांची धावसंख्या ही महत्त्वाची ठरलेली आहे.
त्यांच्यामुळे मिळालेला आहे.
या ठिकाणी फटाकडे फोडून देखील या ठिकाणी आनंद हे केला जात आहे. या ठिकाणी आपण बघू शकता ठिकाणी या ठिकाणी फटाके हे लावण्यात आलेले आहेत. या काय सांगा, भारताने आज सामना जिंकलेला, तिसरी चॅम्पियन ट्रॉफी भारताने जिंकलेली आहे.
खूप बरं वाटतं आम्हाला. खूप वर्षानंतर चॅम्पियन ट्रॉफी जिंकलोय आणि आमची टीमच खूप चांगली होती, जिंकायचं होतं आम्हाला.
काय सांगाल या ठिकाणी? भारत जिंकलेला आहे.
खूप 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 बरं वाटतंय आम्हाला, खूप बरं वाटतंय.
लय दिवसांनी ही ट्रॉफी आपल्याकडे आली आहे.
तर या ठिकाणी सर्व बघितलं तर आनंदात आणि जोश मध्ये
India, India won it.
क्या बोलेंगे, इंडिया जीत गया है.
India जीत गया, let's go.
या ठिकाणी आपण बघितलं जय होचं गाणं देखील लागलेलं आहे आणि या ठिकाणी नागरिक आहे ते आनंद व्यक्त केला की भारतने हा भरपूर वर्षानंतर चॅम्पियन ट्रॉफी ही जिंकलेली आहे. आपण बोलला तर 10 वर्षानंतर ही चॅम्पियन ट्रॉफी भारताकडे, या अगोदर 2002 आणि त्यानंतर 2013 मध्ये चॅम्पियन ट्रॉफी जिंकली आणि 2013 नंतर आता आपण 2025 मध्ये ही चॅम्पियन ट्रॉफी जिंकलेली आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण देशामध्ये आपण बघितलं सर्व नागरिकांकडून आनंद व्यक्त केला जात आहे आणि असाच आनंद हा मुंबईमध्ये देखील केला जातो. सर्व आनंद आणि आनंदमय या ठिकाणी फटाकडे देखील फोडण्यात येत आहे सर्व. आणि या ठिकाणी आपण पाहिलं तर नागरिकांना हा आनंद व्यक्त केला जात आहे. तेजस,
रोहित शर्मा आणि श्रेयस अय्यरची दमदार फलंदाजी आजच्या सामन्यामध्ये निर्णायक ठरलेली आहे आणि अखेर भारतानं न्यूझीलंडवरती 4 विकेटनं मात केलेली आहे. भारत हा अखेर चॅम्पियन ठरलेला आहे. भारताकडून दुबईच्या मैदानामध्ये भारत अखेर चॅम्पियन ठरलेला आहे. टीम इंडियाचा न्यूझीलंडवरती 4 विकेटनं मात करत विजय झालेला आहे. 12 वर्षांनी भारताकडे पुन्हा एकदा चॅम्पियन्स ट्रॉफी आलेली आहे आणि सलग 3 वेळा आता भारतानं ही ट्रॉफी आपल्याकडे मिळवण्यामध्ये यश आलेलं आहे. तिसरी ट्रॉफी ही भारताकडे आलेली आहे आणि 12 वर्षानंतर ही चॅम्पियन ट्रॉफी भारतानं जिंकलेली आहे. आजचा सामना हा भारतासाठी अतिशय महत्त्वाचा होता. या आधीचे 2 उर्वरित सामने देखील अतिशय महत्त्वाचे टीम इंडियासाठी होते, भारतासाठी होते आणि आजचा सामना न्यूझीलंड विरुद्ध हा देखील महत्त्वाचा होता. मात्र भारताच्या फलंदाजांनी 251 धावांवरती न्यूझीलंडवरला रोखलेला आहे आणि ही धावसंख्या अगदी सहजपणे भारतानं पूर्ण केलेली आहे. 4 विकेटनं भारताचा विजय झालेला आहे. टीम इंडिया पुन्हा एकदा चॅम्पियन ठरली आहे. भारतानं 12 वर्षानं ही चॅम्पियन ट्रॉफी जिंकलेली आहे. आतापर्यंत 3 ट्रॉफी भारताकडे आलेली आहेत. आजची ही तिसरी ट्रॉफी असणार आहे. याआधी 2 ट्रॉफी भारतानं जिंकलेल्या होत्या आणि त्यामध्ये आता आजच्या ट्रॉफीची भर पडली आहे. अशा 3 ट्रॉफ्या भारतानं जिंकलेल्या आहेत. आजचा अतिशय महत्त्वाचा क्षण, आजचा अतिशय महत्त्वाचा दिवस जो भारतासाठी राहिला, क्रिकेट प्रेमींसाठी राहिलेला आहे. ज्या क्षणाची सर्वच भारतीय वाट पाहत होते आणि ज्यावेळी सामना हा भारताकडे वळू लागला तेव्हापासूनच हा उत्साह आणि आनंद आपल्याला संपूर्ण ठिकाणी पाहायला मिळाला. तेव्हापासूनच ह्या उत्साहाला सुरुवात झाली आणि अखेर भारतानं आपलं चॅम्पियन ट्रॉफीवरती नाव कोरलेलं आहे. 2002, 2013 आणि त्यानंतर आता 2025 नंतर भारतानं ही ट्रॉफी जिंकलेली आहे. भारतानं न्यूझीलंडवरती 4 विकेट्सना विजय मिळवलेला आहे. दुबईच्या मैदानामध्ये अखेर भारत चॅम्पियन ठरलाय. भारतानं न्यूझीलंडला नमवलेलं आहे. 4 विकेटनं भारत हा विजयी झालेला आहे. 12 वर्षांनी तब्बल भारताला ही ट्रॉफी मिळालेली आहे आणि त्यामुळं एक महत्त्वाची हॅट्रिक म्हणावी लागेल चॅम्पियन ट्रॉफीमध्ये, जी भारतानं आज पूर्ण केलेली आहे. चॅम्पियन ट्रॉफीवरती भारतानं आपलं नाव कोरलेलं आहे. ज्या क्षणाची सर्व भारतीय आणि क्रिकेटप्रेमी वाट पाहत होते तोच हा दिवस आणि तोच हा क्षण आहे. रोहित सेना अखेर चॅम्पियन्स ऑफ चॅम्पियन्स ठरली आहे. 3 वेळा ही ट्रॉफी आपल्याकडे आलेली आहे आणि त्यामुळं आजचा दिवस हा भारतासाठी आणि क्रिकेटप्रेमींसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. भारतानं तिसऱ्यांदा ही चॅम्पियन ट्रॉफी जिंकलेली आहे. 12 वर्षांनी चॅम्पियन ट्रॉफी ही भारतानं जिंकलेली आहे. रोहित शर्मा आणि श्रेयस अय्यर ह्या दोघांचीही महत्त्वाची फलंदाजी आज आपल्याला पाहायला मिळाली. गोलंदाजी देखील भारताची अतिशय महत्त्वाची होती. न्यूझीलंडमध्ये ज्या पद्धतीनं त्यांनी सुरुवातीची धावसंख्या उभी केलेली होती त्यावरून असं वाटलेलं होतं की साधारणतः 350 धावसंख्या न्यूझीलंड करेल. मात्र भारताच्या फलंदाजानं अतिशय महत्त्वाची खेळी करत, गोलंदाजाने देखील अतिशय महत्त्वाची खेळी करत 251 धावांवरती न्यूझीलंडला रोखलं आणि त्यामुळं ही सहजपणे भारताच्या खिशामध्ये ही मॅच आलेली आहे असं म्हणावं लागेल. 4 विकेट भारताने राखत हा विजय, हा सामना जिंकलाय. श्रेयस अय्यर याची 48 धावांची ही धावसंख्या अतिशय महत्त्वाची राहिलेली आहे आणि रोहितच्या नेतृत्वामध्ये भारताकडे T20 world cup आणि चॅम्पियन ट्रॉफी देखील आल्याचं पाहायला मिळतंय. चॅम्पियन ट्रॉफीवरती भारतानं आपलं नाव कोरलेलं आहे. रोहितच्या नेतृत्वामध्ये भारताकडे ही चॅम्पियन ट्रॉफी आलेली आहे. T20 champion trophy देखील भारताकडे आली आहे आणि त्यानंतर आता ही ट्रॉफी देखील भारतानं अतिशय सहजपणे आणि अत्यंत खेळी उत्तमपणे खेळी करत आजची चॅम्पियन ट्रॉफीवरती नाव कोरलेलं आहे. भारतानं तिसऱ्यांदा ही चॅम्पियन ट्रॉफी जिंकलेली आहे. 3 वेळा ट्रॉफी भारतानं जिंकलेली आहे, 2002, 2013 आणि आजची ही 2025ची ही चॅम्पियन ट्रॉफी ज्यामध्ये भारतानं आज विजय खेचून आणलेला आहे. रोहित शर्मा आणि सोबतच श्रेयस अय्यर याची चांगली खेळी आज आपल्याला ही धावसंख्या पूर्ण करण्यासाठी महत्त्वाची पाहायला मिळाली आणि त्यानंतर भारताकडून वरुण चक्रवर्ती आणि कुलदीप यादव याने प्रत्येकी 2 तर रवींद्र जडेजा आणि मोहम्मद शमीनं प्रत्येकी 1 विकेट काढली. त्यामुळे कुठेतरी न्यूझीलंडला 251 धावांवरती रोखता आलं. रोहित शर्मा ह्याच्या 76 धावा आणि दुसरीकडे श्रेयस अय्यर याच्या 48 धावांची ही दमदार खेळी, ज्यामुळं भारताला हा एक आव्हान अधिक जलद गतीनं आपल्याला पूर्ण करता आला असं म्हणावं लागेल. आणि तब्बल 12 वर्षांनी भारताकडे पुन्हा एकदा चॅम्पियन्स ट्रॉफी आलेली आहे. 2002, 2013 आणि 2025 अशा 3 ट्रॉफी चॅम्पियन्स ट्रॉफी आपल्याकडे आलेल्या आहेत आणि आजचा दिवस हा भारतासाठी, क्रिकेटप्रेमींसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. गोलंदाजी आणि फलंदाजीचा जर विचार केला तोही देखील महत्त्वाचा आहे आणि जेव्हा जेव्हा न्यूझीलंडसोबत मॅच आपण पाहिलेली आहे तेव्हा तेव्हा न्यूझीलंडसोबतची मॅच ही जास्तीत जास्त धावसंख्या न्यूझीलंडनं उभारलेली आहे आणि त्याचा पाठलाग करताना भारताला कुठेतरी अनेक वेळा पराभव स्वीकारलेला पाहायला मिळाला. या आधीचा जर इतिहास आपण पाहिला तर न्यूझीलंडच्या विरोधात भारताला मोठी धावसंख्या उभारता आलेली नाही.
कारण की भारताने हा चॅम्पियन्स ट्रॉफी आपण बघितलं 2013 नंतर म्हणजे तब्बल 12 वर्षानंतर ही चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकलेली आहे आणि या ठिकाणी संपूर्ण देशामध्ये आनंद व्यक्त केला जात आहे. संपूर्ण नागरिक हे नाचत आहेत, गात आहेत, तसेच आपण बघा आतषबाजी देखील करत आहेत आणि या ठिकाणी मोठा उत्साह देखील साजरा करत आहे. आपण या ठिकाणी या नागरिकांशी संवाद साधूया.
काय सांगाल, या ठिकाणी भारताने चॅम्पियन ट्रॉफी जिंकलेली आहे, भारताने चॅम्पियन ट्रॉफी जिंकलेली आहे.
अहो, जिंकणार होती आणि जिंकणार आहे. ते रोहित शर्मा बोललेला मी जिंकणार म्हणून, भले तो आउट ऑफ फॉर्म मध्ये आहे पण तो जिंकणार म्हणून बोललेला आणि जिंकणारच, जिंकून आणली त्यांनी. बस मला हेच आहे, गर्व आहे त्याच्यावरती. मी त्याच्या कॅप्टनशिप मध्ये मी बघतो.
12 वर्षानंतर ही चॅम्पियन ट्रॉफी आपल्याकडे आलेली आहे.
भाई येणार, यायला पाहिजे होती आणि महत्व चांगलं झालं की आली ही आपल्याकडे ट्रॉफी. मी तर लई हॅपी आहे. मी हॅपी असा आहे की रोहित शर्माने आणली आउट ऑफ फॉर्म मध्ये, पण त्या व्यक्तीने आपल्याला ट्रॉफी जिंकून जिंकली.
दादा, काय सांगणार, भारताने 12 वर्षानंतर चॅम्पियन ट्रॉफी जिंकलेली आहे.
काय म्हणताय, काय म्हणताय?
भारताने 12 वर्षानंतर ही चॅम्पियन ट्रॉफी जिंकलेली आहे.
आपला हक्कच होता. यावेळी आधी न्यूझीलंडने आपल्याला बरेच जणांना फसवला होता, त्यानंतर आपण खूप उत्स्फूर्तीने आपण हा मॅच जिंकलेले आहेत.
रोहित शर्माने पुन्हा एकदा कमाल करून दाखवली आहे.
एकदा त्यांनी आपल्या कर्णधाराला पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलंय की मी राष्ट्रासाठी पहिले प्रथम मी त्यांना प्राधान्य देतो, त्यानंतर मी स्वतःसाठी बघेन.
काय सांगेल दादा, रोहित शर्माने पुन्हा एकदा कमाल करून भारताला चॅम्पियन ट्रॉफी जिंकून
विषय का ते जिंकणार होता. India India.
12 वर्षानंतर ही चॅम्पियन ट्रॉफी आपल्याकडे आलेली आहे.
एकदम आभार वाटतं, एकदम छान, एकदम सुंदर. हर वर्ष असं जिंकायला पाहिजे. अभिनंदन, जय श्रीराम.
रोहित शर्माने पुन्हा एकदा कॅप्टनशिप केली.
घ्यायला पाहिजे, हर वर्ष यायला पाहिजे, दर वर्ष.
मुंबईचा किंग कोण? कोहली आणि रोहित शर्मा.
जे पाहिजे ते करून दाखवलं रोहित शर्मानी. जे पाहिजे ते करून दाखवलं, जे पाहिजे ते करून दाखवलं रोहित शर्मानी.
बरोबर आहे.
मुंबई का रोहित शर्मा.
मुंबईचा रोहित शर्मा.
काय सांगाल, भारताने पुन्हा एकदा चॅम्पियन ट्रॉफी जिंकलेली आहे. 12 वर्षानंतर ही चॅम्पियन ट्रॉफी आली.
अरे मग काय भाई, सगळ्यात भारी मुवमेंट आहे आणि एकदम भारी वाटतंय. काय बोलायला शब्द उरलेच नाही.
काय सांगणार
काय खूप खुश आहे मी तर, खूप मस्त. रडायला येतंय, रडायला.
दादा, काय सांगाल, चॅम्पियन ट्रॉफी जिंकलेली आहे भारताने.
मेरा ये कहना है कि मेरा भारत महान है और सच्चा है. सच्चे की हमेशा जीत होती है. जहाँ सियावर रामचंद्र जी है वहाँ जीत हमेशा हुआ है. रामचंद्र की जीत हुआ है, भारत की जीत हुआ है. मेरा भारत महान है, मेरा भारत महान है, मेरा भारत सच्चा है. सच्चे के हमेशा जीत होती है.
तर या ठिकाणी आपण बघितलं तर सर्व आनंदमय वातावरण झालेलं आहे. भारताने 12 वर्षानंतर तब्बल ही चॅम्पियन ट्रॉफी जिंकलेली आहे. या अगोदर आपण बघितलं तर 2012 मध्ये चॅम्पियन ट्रॉफी जिंकली होती आणि त्यानंतर आता ही चॅम्पियन ट्रॉफी जिंकलेली आहे. रोहित शर्माने आपल्या कप्तानशिपमध्ये पुन्हा एकदा कमाल केलेला आहे आणि आपला या ठिकाणी तिरंगा हा आपण बघितलं तर उंचावलेला आहे, तिरंगा हा फडकत आहे. आपण त्यांच्याशी बोला, काय सांगाल काका?
माझा भारत महान आहे.
पब्लिक नाचत आहेत, गात आहेत, आनंद करत आहेत. या तिरंगा आपला फडकत आहे आणि या ठिकाणी ही चॅम्पियन्स ट्रॉफी भारताने जिंकली असून संपूर्ण देशामध्ये पुन्हा एकदा गौरव झालेला. आणि या ठिकाणी रोहित शर्मा आपली कप्तानची पारी देखील खेळलेली आहे, कारण की रोहित शर्मा आणि पण 50च्या वरती रन बनवले आणि त्याच्यामुळे कुठेतरी मोलाचा वाटा रोहित शर्माचा हा जिंकण्यासाठी. आणि ही मॅच आपण म्हणजे एकदम अटीतटीची होती, त्यामध्ये हा भारताने सामना जिंकलेला आहे.